नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण तुम्हाला सांगणार आहे आयुष्यमान कार्ड हे कसं काढायचं आहे. आता आपल्या घरामध्ये बरेचसे ज्येष्ठ नागरिक असतात आणि त्यांना आता खरी गरज आहे ती आयुष्यमान कार्डची. आता मित्रांनो, आयुष्यमान कार्डमध्ये आपल्याला काय भेटणार आहे, तर पहिल्यांदा 5 लाखापर्यंत मोफत उपचार भेटणार आहेत. आता काही माणसांची यादी गव्हर्नमेंटने साईडवर लोड केलेली आहे, म्हणजे ठराविक माणसांनाच आयुष्यमान कार्ड सध्या तरी मिळते. पण मित्रांनो, वयाची 70 वर्ष पूर्ण झाली तर आयुष्यमान कार्ड हे सर्वांनाच मिळते. हो, म्हणूनच आम्ही काय केलं आहे, एक खास व्हिडिओ बनवला, कारण आजही बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे की बाबा 70 वर्ष पूर्ण झाली तर मला आयुष्यमान कार्ड मिळतं की नाही मिळतं. कारण बरेच लोक असं म्हणतात की आम्हाला पेन्शन आहे, व्हाईट कार्ड आहे, आमचं उत्पन्न जास्त आहे, म्हणून आम्हाला कार्ड भेटत नाही आहे. परंतु गव्हर्नमेंटने काय केलं आहे, वयाची 70 पूर्ण झालेली सर्व लोकांना, म्हणजे ज्यांना 70 वर्ष पूर्ण झाली आहेत त्या सर्व लोकांना या ठिकाणी आयुष्यमान कार्ड ही मोफत आपल्याला प्रोव्हाइड केलेली आहे. मित्रो, आपल्या परिसरात म्हणा जास्तीत जास्त लोक आहेत, त्यांना तुम्ही शेअर करा किंवा त्यांना सांगा की त्यांना आता वयाच्या शेवटी म्हणजे वयाच्या उताराव्या वर्षी त्यांना आयुष्यमान कार्डची खरीच गरज आहे, कारण त्यामध्ये आपल्याला 5 लाखाचा मोफत उपचार मिळणार आहे. आता याची प्रोसेस कशी काय असते ते तुम्हाला मी ऑनलाईन दाखवतो. सर्वप्रथम आपल्याला नेहमीप्रमाणे गुगल क्रोमवर जायचं आहे. गुगल क्रोमवर मी डबल क्लिक करतो आणि मी तुम्हाला दाखवतो आणि त्यानंतर मी तुम्हाला त्याची माहिती सांगेन. गुगल क्रोमवर गेलो, त्या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे PMJAY, PMJAY. PMJAY टाकल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे beneficiary.nha.gov.in ही वेबसाईट आपल्याला त्या ठिकाणी ओपन होते. आपण इकडे लॉग इन ॲज बेनिफिशरी म्हणून सुद्धा टाकू शकतो. ऑपरेटर टाकलात तर होणार नाही, कारण ऑपरेटर ID हे CSC वाल्यांनाच दिलेले आहेत. आता त्या ठिकाणी आपल्याला बेनिफिशरी या बटनवर क्लिक ठेवून आपल्याला आपला त्या ठिकाणी मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला हा कॅप्चा टाकायचा आहे. मी त्या ठिकाणी कॅप्चा टाकतो GDR7WE. त्यानंतर त्या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मी परत एकदा माझा मोबाईल नंबर टाकतो त्या ठिकाणी.
आणि व्हेरीफाय बटनवर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईलवरती एक OTP येतो आहे. OTP आपल्याला त्या ठिकाणी टाकावा लागतो. OTP टाकल्यानंतर त्या ठिकाणी कॅप्चा आहे, त्या ठिकाणी कॅप्चा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. तोपर्यंत OTP मला आला आहे. हा OTP टाकल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशी विंडो येते बघा. आणि त्यानंतर आपल्याला इथं पण म्हटले बघा, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना for senior citizen of the age of 70 years and above. 70 वर्षाच्या वरील सर्व नागरिकांसाठी या ठिकाणी मोफत आयुष्यमान कार्ड आपल्याला शासनाकडनं मिळेल. ते कसं काढायचं मी तुम्हाला दाखवतो. त्या ठिकाणी क्लिक here या बटनावर क्लिक केलं आहे. क्लिक here बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या व्यक्तीचं आधार कार्ड टाकायचं आहे आणि त्या ठिकाणी सर्च म्हणायचं आहे. सर्च मारल्यानंतर आपल्याला समोर अशा प्रकारे यादी येते बघा. आता मी ही यादी थोडी डिस्प्ले करतोय आणि यादी आल्यानंतर आपल्याला तिकडे क्लिक इनरोल करायचं आहे आणि आधार बेस आपण करू शकतो, फिंगरप्रिंट करू शकतो, आयरिस करू शकतो आणि फेस ऑथेंटिकेशन यामार्फतसुद्धा आपण त्या ठिकाणी आपलं कार्ड किंवा KYC पूर्णपणे करू शकतो. ओके, अशा प्रकारे आपण आपलं अबाव 70 म्हणजे 70 वर्षाच्या पुढे जर कोणी सिनियर सिटीजन असतील तर आपण स्वतः न करता आपण एखाद्या महासेवा केंद्रात जाऊन किंवा CSC सेंटरला जाऊन आपलं त्या ठिकाणी आधार कार्ड सॉरी आयुष्यमान कार्ड हे आपण त्या ठिकाणी काढू शकतो. आता त्यात तुम्हाला फायदे कुठचे कुठचे आहेत हे तुम्हाला मी थोड्याच वेळात सांगतो. फायदे म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी काय काय भेटणार आहे हे पण मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. आता आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना ही सर्व एकत्रित राबवण्यात येत आहे केंद्र शासनाकडून. आता केंद्र शासनाच्या निर्णयानुसार वेळोवेळी इतर लाभार्थी कुटुंबांचा समावेश यात करण्यात येतो. त्यांना आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत विनामूल्य वैद्यकीय लाभ प्रदान करण्यात येतो. आता आयुष्यमान वय वंदना कार्ड निर्माण करण्याची प्रक्रिया आपल्याला मी तुम्हाला दाखवली, आधार कार्डप्रमाणे आपल्याला करावी लागेल. BS 2.0 प्रणालीमधून आपण त्या ठिकाणी करतो.
आता याचे फायदे आपल्याला कुठले कुठले आहेत? आता बघा, आयुष्यमान वयवंदना योजनेअंतर्गत फायदे आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहेत की एकत्रित महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत ही समाविष्ट केलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान योजनेचे स्वतंत्र आयुष्यमान कार्ड हे वितरित करण्यात येते. एकत्रित योजनेच्या प्रतिवर्ष प्रति कुटुंब 5 लाखापर्यंत मोफत उपचार हे ज्येष्ठ नागरिकांचे करण्यात येणार आहेत आयुष्यमान वय योजनेच्या अंतर्गत. तसेच अतिरिक्त लाख रुपयाचे टॉपअप प्रदान सुद्धा करण्यात येणार असून यामध्ये जवळपास 1356 रोगांवरती म्हणा किंवा आजारांवरती मोफत उपचार करण्यात येणार आहेत. मी म्हटलं 1356 आजारांवरती मोफत उपचार हे शासनाकडून आपल्याला करण्यात येणार आहे. आता बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की हे कार्ड आहे हे फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये चालतं, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये चालत नाही. तर त्यांचा पूर्णपणे गैरसमज आहे. आपण वेबसाईटवरती जाऊन बघू शकतो. या ठिकाणी एक ऑप्शन आहे बघा, फाइंड हॉस्पिटल्स. आपण या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी सर्व माहिती येते, म्हणजे कुठली कुठली हॉस्पिटल्स बघा इकडे म्हटलं आहे 17,175 ही गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स आहेत, 14,832 ही प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत, 2,560 ही अतिरिक्त आहेत. अशा प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी हॉस्पिटल्स गव्हर्नमेंटने दाखवलेले आहेत. आता आपल्या जिल्ह्यामध्ये कुठले हॉस्पिटल्स आहेत ही सुद्धा आपण त्या ठिकाणी शोधू शकतो. माझा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, मी त्या ठिकाणी सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट टाकतो. त्या सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टमध्ये कुठली कुठली हॉस्पिटल्स आहेत, प्रायव्हेट्स आणि गव्हर्नमेंट, ही तुम्हाला मी त्या ठिकाणी दाखवतो. त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी आपली हॉस्पिटल कुठचे आहेत ही आपल्याला शोधायची आहेत. मी सिंधुदुर्ग या ठिकाणी घेतलं. आता माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल्स 11 आहेत ज्यामध्ये हे कार्ड चालणार आहे. आता गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल कुठचे आहेत मी त्या ठिकाणी क्लिक करतोय, तुम्हाला त्या ठिकाणी दाखवतोय की गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल्स कुठचे आहेत, त्यांचा ॲड्रेस काय काय आहे, हे सर्व हे त्या ठिकाणी आणि ती कधीपासून सुरू आहे हे सगळं तुम्हाला त्या ठिकाणी वेबसाईटवर दिसते बघा. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रायव्हेट हॉस्पिटल्स कुठची कुठची आहेत ज्यामध्ये ही कार्ड चालणार, तर त्यामध्ये पहिलं आहे बघा कणकवलीचं संजीवनी हॉस्पिटल्स हे या ठिकाणी आहे, सुयश हॉस्पिटल कुडाळचं आहे, गुरुकृपा हॉस्पिटल्स आहे कलमठ कणकवलीचं, SSPM medical कॉलेजसुद्धा आहे, संजीवनी हॉस्पिटल्स आहे, Ankur hospital, Zatiye clinic I think मालवणमधलं हे आहे, नागवेकर हॉस्पिटल्स आहे आणि गद्रे I care हॉस्पिटलसुद्धा हे आयुष्यमान कार्ड अंतर्गत हे मोडतं. मित्रो, आपण या ठिकाणी नावाने सुद्धा सर्च करू शकतो.
सर्व माहिती आपल्याला जी पाहिजे, ज्या जिल्ह्यातील पाहिजे, मुंबईतील हॉस्पिटल पाहिजे, ही सर्व हॉस्पिटलची यादी आपल्यासमोर आहे. मित्र, आपण मनामध्ये गैरसमज न करता की फक्त प्रायव्हेट गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्येच चालतं हे न ठरवता हे कार्ड प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्या ठिकाणी चालतं. माझी तुम्हाला या व्हिडिओमार्फत एक नम्र विनंती आहे, जर आपणा 70 वर्ष पूर्ण झाली असेल तर हे कार्ड तुम्ही नक्कीच काढून ठेवा. हे पूर्णपणे मोफत आहे. हे कार्ड तुम्हाला कधी ना कधी तुमच्या आयुष्यामध्ये उपयोगी पडू शकतं. तसेच आपल्या आजूबाजूला आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आजोबा असतात, आजी असतात, ज्यांची 70 वर्ष पूर्ण झालेली असतात. आपल्या घरात नसतील तर आपले पाहुणे मंडळीमध्ये असतील, आपल्या शेजारी पाजारी असतील, तर त्यांना तुम्ही सांगा, त्यांना हा व्हिडिओ दाखवा आणि त्यांना तुम्ही कन्व्हिन्स करा आणि त्यांच्याकडून हे कार्ड तुम्ही पूर्णपणे मोफत बनवू शकता. हे तुम्हाला केंद्र सरकार आपल्याला पूर्णपणे ही मोठी सुविधा देत आहे, ज्यामधून तुम्ही तुमचे उपचार 5 लाखापर्यंत हे करू शकता. माझा व्हिडिओ तुम्ही ऐकलात शांतपणे, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अजूनही बरेचसे व्हिडिओ मी तयार करत आहे आणि ते तुमच्यासमोर मला या स्टेजवरनं आणायचे आहेत. धन्यवाद.